viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे उकडलेल्या बटाट्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच मोहरी टाकूया. त्यातच उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच हिरवी मिरची आणि कढीपत्ता आहे तो बारीक करून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकूया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमचा हळद टाकूया. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यातच आपण बटाटे आहे ते शिजवून घेतलेले आहेत उकडून आणि त्याची सालं काढून छानपैकी बारीक चिरून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 2 मिनटं झालेत, परत एकदा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर रेडी झाली आपली बटाट्याची भाजी. तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. ते एकदा नक्की ट्राय करून बघा बटाट्याची सुकी भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.